करत होते. त्याविरुद्ध देशभरात सर्व ठिकाणी सरकार विरुद्ध आक्रोश व्यक्त झाला. मणिपूरमधील घटनेच्या विरुद्ध भारत व मणिपूर सरकार विरुद्ध निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण देशभरात महिला नागरिक रस्त्यावर उतरले. आजपर्यंत महिलांवरील अत्याचारांच्या 20 देशभरात सर्व ठिकाणी भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद मणिपूरमधील कोकी आदिवासी महिला वरील अत्याचाराचा तीव्र निषेध करीत आहे.
घटना समोर आल्या आहेत.
या घटनेतील गुन्हेगारांना ताबडतोब ताब्यात घेण्याचे वेगाने चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही मागणी करत आहे. मणिपूरमधील जनता हिंसाचारात होरपळत असताना भारत सरकार मणिपूरमधील हिंसाचारात हस्तक्षेप करून शांतता प्रस्थापित करण्यासाठी उपाययोजना करण्यात व तोडगा काढण्याचा चालढकल करत आहे. कोकी आदिवासी महिलांवरील अत्याचाराच्या घटनेमध्ये न्याय मिळवून देण्याचा कामही मोदी सरकार उदासीन दिसत आहे. केंद्र व राज्यातील भाजपची सरकारे हिंसाचाराला रोखण्याच्या ऐवजी भारत सरकार चालढकल करत आहे.
हेतुपूर्वक मणिपूरमधील हिंसाचारात हस्तक्षेप करून व मणिपूर सरकारच्या या बेजबाबदार बेसौजन्य शून्य धार्मिक द्वेषाच्या भूमिकेचा भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद निषेध करीत आहे.
भारत सरकार शांतता प्रस्थापित करण्यासाठी उपाययोजना करण्यात व तोडगा काढण्याचा चालढकल करत आहे. कोकी आदिवासी महिलांवरील अत्याचाराच्या घटनेमध्ये न्याय मिळवून देण्याचा कामही मोदी सरकार उदासीन ज्याप्रमाणे सावरकराच्या विद्वेषी सरकारे हिंसाचाराला रोखण्याच्या ऐवजी भारत सरकार चालढकल करत आहे.
गुजरातमधील दिसत आहे. केंद्र व राज्यातील भाजपची भूमिकेतून महिलांची विटंबना व लैंगिक अत्याचार अत्याचार मुस्लिम समाजाच्या प्रतिछेद करणारे सामूहिक बलात्काराचे उपाययोजना करण्यात बेवसौजन्य शून्य मणिपूरमध्येही बलात्कार भूमिके.
भारत सरकार शांतता प्रस्थापित करण्यासाठी या बेजबाबदार तोडगा काढण्याचा चालढकल करत आहे. कोकी आदिवासी महिला वापरून ख्रिश्चन धार्मीय कोकी आदिवासी समाजाला डोंगर प्रदेशातून हुसकावून लावण्याचे षडयंत्र मणिपूरमधील एन बिरेन सिंह यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारने रचले आहे. मणिपूरमध्ये निर्माण झालेल्या वांशिक आणि धार्मिक संघर्षामागे खरे तर तिथल्या डोंगर व वन जमिनीवरील मालकी हक्क मिळविण्याचे राजकारण आहे. मैती या स्थानिक पुढारलेल्या समाजाला ट्रायबल कॅटेगरीमध्ये आणण्यामागे जंगल जमिनीवर ताबा असलेल्या कोकी समाजाच्या जमिनीचे मालकी हक्क मिळवून देण्याचे राजकारण आहे. यामुळे कोकी समाजात असंतोष निर्माण झाला आहे. विरोधात कोकी आदिवासींनी केलेल्या आंदोलन नंतर मे महिन्यात मणिपूरमध्ये वार्षिक दंगल व हिंसाचार उफाळून आला. डोंगराळ प्रदेशातून कोकी समाजाला बाहेर फेकण्यासाठी हिंसाचार व क्रूर अत्याचार सुरू आहेत. कुठल्याही वार्षिक धार्मिक सामाजिक संघर्षामध्ये बलात्कार हे दुर्बल समूहाविरुद्ध वापरण्याचे राजकीय हत्यार असते. कोकी महिलांवरील अत्याचार हा संपूर्ण कोकी समूहाला दडपण्यासाठी व मैतेईचे वर्चस्व स्थापित करण्यासाठी केलेला अत्याचार आहे आणि बिरेन सरकार या अत्याचारांना अभय देऊन पाठीशी घालत आहे. आज आपल्या देशात बहुसंख्य वंचित समूह खरे तर भूमिहीन आहेत. काही थोडे जे अल्पभूमिधारक शेतकरी, जंगलातील आदिवासी वगैरे आहेत, अशाकडून वेगवेगळ्या कारणास्तव विकासाची नावाखाली जमिनी काढून घशात घालण्यासाठी कमाल जमिनी धारणा कायद्यासारख्या कायदेशीर अडचणी दूर करणाऱ्या सुधारणा केल्या जात आहेत. वंचित समूहांना जमिनीवरून उघडण्याचे व भांडवलदार व उद्योगपतीच्या घशात जमिनी घालण्याचे काम सुरू आहे. भाजपच्या धार्मिक द्वेषाचे राजकारणात मणिपूरमधील मैतेई व कोकी जनता होरपळून जात आहे. ख्रिश्चन धर्माचे अनुयायी असलेल्या कोकी समाजाला विरुद्ध सहारक राजकारण करण्याची भाजपची संकुचित राजनीती आहे, विघातक आणि विनाशकारी आहे. सीमावर्ती प्रदेशात हे डावपेच देशविरोधी शक्तींनी बळ देणारे व भारताच्या सार्वभौमत्वाला धोक्यात आणणारे ठरू शकतात. शिवाय अशा प्रकारे भारतातील हिंदू नसलेल्या असंख्य धार्मिक व वांशिक समूहावर अत्याचार करण्याचा वा त्याचे स्वातंत्र्य व स्वयंसत्तेवर वरवंटा फिरविणाऱ्याचा अधिकार भाजपा व संघ परिवाराला नाही. धार्मिक व वंशविद्वेषाच्या संघ परिवाराच्या राजकारणात मणिपूरचे भूमिकन्या असलेल्या ख्रिश्चन धार्मीय कोकी आदिवासी महिलांना बळी दिले जात आहे. उच्च निष्ठेच्या भेदभावाच्या व्यवस्थेला विषय संघर्षात उंतरडीच्या तळाशी असलेल्या महिला सार्विक होरपळून निघतात. मणिपूरमधल्या आमच्या महिला भगिनीवरील निर्घृण अत्याचाराचा भारतीय स्त्री मुक्ती परिषद तीव्र निषेध करीत आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि बसलेले सर्व लोक याचा निषेध करत आहेत. निषेध, निषेध, निषेध.
या ठरावाला अनुमोदन देण्यासाठी आमंत्रित करते सन्माननीय भारतीताई गुडदे.
या ठरावाला माझे पूर्ण अनुमोदन आहे आणि स्त्री मुक्ती दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वानुमते हा ठराव पास करण्यात येत आहे. सर्वांनी हातवर करून ठराव पास, ठराव पास, ठराव पास. यानंतर मी या ठिकाणी उपस्थित जनसमुदायाला सांगू इच्छिते की आपली ही संघर्षाची लढाई आहे. या ठिकाणाहून आपण कुणीही उठून जाऊ नये, कारण अनेक आपल्या मान्यवरांचे आणि आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे भाषणं बाकी आहे, तरी कृपया आपण या ठिकाणाहून उठून जाऊ नये. यानंतर मी पुढच्या मार्गदर्शिका आहे सन्माननीय क्रांतिताई सावंत यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
ज्या महामानवांनी आपल्याला सन्मानानं जगायला शिकवलं त्या सर्व महामानवांना अभिवादन करते. विचारमंचावरील श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आपल्या राज्याच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, विचारमंच.
You ever traveled somewhere and saw kids playing soccer? There's something really fascinating about how sport transcends all cultures, languages, history.
Are you still using Excel to manage your inventory? And losing hours and money in doing so?
Over the years, I've dabbled in every sport imaginable. And I think that's part of the reason when I launched Push that I was absolutely inspired by how we can help athletes across all sports.
I've represented the British diving team since 2015, competing at European and world level. This is really where fine margins make all the difference, which is why I started using Push.
100% मोफत द्यायची सोय करणार आहोत आणि हा आज आमचा शब्द आहे. आणि हा सगळ्या पण हा शब्द गेला पाहिजे, मोफत द्यायची सोय करणार आहोत आणि हा आज आमचा शब्द आहे आणि हा तुम्ही इतरांना पण हा शब्द गेला पाहिजे वंचित Bahujan आघाडीचा.
Push is an advanced strength training wearable. Part of our mission is to optimize athletic training, making sure that when an athlete is walking into the gym, they're actually getting the most that their body can afford to give that day.
आणि हे सगळं करण्यासाठी Balasaheb आंबेडकरांना तुमची सक्षम साथ असेल एवढी अपेक्षा व्यक्त करते, थांबते.
Push gives me rep by rep feedback in real time.
जय Bhim.
Manusmriti जाळलं ज्या त्या स्त्रियामध्ये मी सुद्धा येते. बाबासाहेब आंबेडकरांनी असं कुठेही पाहिलं जात नाही.
त्याच्यामध्ये जात धर्म मनुस्मृती जाळलं त्या स्त्रियामध्ये मी सुद्धा येते.
या सर्वच महामानवांना महामातांना सर्वप्रथम अभिवादन करते.
त्याच्यामध्ये जात धर्म असं कुठेही पाहिलं जात नाही.
आज स्त्री मुक्ती परिषदेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सर्वप्रथम अभिवादन करते.
या सर्वच महामानवांना महामातांना अंजलीताई, आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर,
आज स्त्री मुक्ती परिषदेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, राज्याची समस्त महिला कार्यकारिणी, आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, राज्याची समस्त महिला कार्यकारिणी, आताच क्रांतिताईने आरोग्याचा एक सल्ला दिलाय.
अंजलीताई, आताच क्रांतिताईने आरोग्याचा एक सल्ला दिलाय आणि आम्ही सहज काल बोलून गेलो, ताई तुम्हाला आरोग्यमंत्री म्हणून आम्ही पाहतोय वंचित बहुजन आघाडीचं खरोखर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही मुख्यमंत्री म्हणून जर पाहत असाल तर मी सुद्धा एक सिंदखेड राजा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते आणि ज्या जिजाऊचा हा मतदारसंघ येतो तर मी सुद्धा एक सिंदखेड राजा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते आणि ज्या जिजाऊचा हा मतदारसंघ येतो, ज्या जिजाऊंनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवरायाला समोर केलं, तसंच स्वराज्य स्थापन करण्यासाठी
आणि आम्ही सहज काल बोलून गेलो, ताई तुम्हाला आरोग्यमंत्री म्हणून आम्ही पाहतोय वंचित बहुजन आघाडीचं खरोखर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही मुख्यमंत्री म्हणून जर पाहत असाल ज्या जिजाऊंनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवरायाला समोर केलं तसंच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व समोर केलं, तसंच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी शिवरायाला समोर केलं, तसंच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या स्त्रियांनी ज्या आमच्यासारख्या समोर येत आहेत म्हणून त्यांनी.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून स्वराज्य स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून एका वंचित घटकातल्या स्त्रीला समोर केलंय आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार एका.